चालू करा. काय झालं? झाला का डान्स झाला का? गॅदरिंगची प्रॅक्टिस झाली का?
टिंगी टिंगी झाली. आता आम्ही टीव्ही बघत आहे.
वा, आदेश मस्त. हा आदे आदे कोण कोण कुठली कुठली गाणी घेतलास? गाणी कुठली घेतलास?
श्री गणेशा कलर टाईट.
अरे
मला येत नाही. नाटक.
हा
आनंद नाटक लय भारी करते आनंद.
हा ए ना बरोबर दाखव बरं, करून दाखव. हा हा
कृष्ण गेमला. ए ती म्हणून बर का.
हा बघा बघा, आनंद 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 काय करतोय, नाटक करून दाखवायला गॅदरिंगसाठी आमच्या. हा कसं करतोस दाखव रे बाळा.
इसल्या जरा उभा तिथं.
हा हा
हा रुद्र उभा.
हा जमलं जमलं जमतं गॅदरिंगसाठी. कधी घ्यायचं गॅदरिंग? गॅदरिंग कधी घ्यायचं? हा
26 जानेवारीला.
होय. ओ मधू सर, गॅदरिंग कधी घ्यायचं पोराचे?
व्हिडिओ
बघा गॅदरिंगचा खोळंबा झालाय समजा, नेटच गेलं, काय करावं? आता आलं नेट, आता मग इथून पुढे प्रॅक्टिस होणार. बघा आता नेटवर्कच येईना झालं आणि काय लय आवड झाले. पोराचा समजा मूड हाफ झालाय, समजा उत्साह गेला गॅदरिंगचा समजा. हो योगेश, नेटवर्क गेल्यामुळे समजाच हाफ झाले. हा आमचे महादू सर चालू करायला लागलेत बघा. हो का, ते आमचे महादू सर आहे ते. आलं बघा आत्ता, बघा आलं आता. पोरं किती खुश आहेत बघा. हो का, बघा योगेश किती खुश आहे. हा स्वयंला आता जरा कळी फुटा लागले सावकाश. होय स्वयं. सागरचा उत्साह बघा. हो का सागर, बघा सागर.
बंद करून दे.
आता यूट्यूब तर चालू व्हायला लागलंय, पण आता काय ह्याला काय व्हायलंय काय कळलं नाही. बघा योगेश कसं हसते बघा सावकाश, खुलता कळी खुलेना म्हणल्यासारखं. का हसता हसता कळी कसं काय म्हणतात त्याला, काय नुसतं जीव खाल्ला हो का बघा. समजा गड्याचा मूड ऑफ झालाय समजा, काय समजा लय होय.
आला नाही रे आला.
वर्गी किती आहे हॉस्पिटल? अरे.